रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. ही जी समोरची बैलजोडी मित्रांनो, हिच्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे, पण माझी एक गोष्ट ऐकून घ्या. आज रविवार दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस, तालुका चोपडा येथील सुंदर बैल बाजार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, व्यवहार करताना एक वेळेसनी पन्नास वेळा पारखून बैलजोडी घ्या, कारण की आपला जो पैसा आहे फार कष्टाचा आहे. मी पण शेतकरी मित्रांनो. राहिला दुसरा विषय असा की जर माझा एक रुपया गाड्याचा चाक एवढा असेल तर मग तुमचा पण आहे मित्रांनो, ठीक आहे. तर बैलजोडी घेताना एकदम पारखून घ्या. फक्त माझा प्रयत्न काय मित्रांनो, लांब लांबचे शेतकरी असतात आणि चोपडा तालुक्यातील बैलजोड्या फार छान असतात, भरोसेमंद असतात. जी बोलीबंधन होईल त्या बोलीबंधनानुसारच सगळा व्यवहार होईल मित्रांनो, ठीक आहे. आता ही बैलजोडीचा शेतकरी दादांशी व्यवहार चालू आहे,
रे पोऱ्या नांगोर चढा
ठीक आहे. तर ही बैलजोडी बघू शकतात, एक नंबर आहे. धर्मराज दादा यांच्या दावणीतील आहे. जी बोलीबंधन होईल मित्रांनो, त्याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा गद्दारी होणार नाही, ठीक आहे.
बोला ना काका, चक्कर कम मागे ना सकाळ ना टाइम त्या दलाली आम्हाला.
हा, किती दात आहेत दादा हे?
सहा सात हा तिथं सर्व कामाची गॅरंटी.
सहा सहा दात आहेत, सर्व कामाला चालेल. बरं बरं, तर मारणं बसणं उठणं तर तुम्ही पहिले अगोदर फेस चेहरा बघा, त्याच्यानंतर पायांवर निरीक्षण करा मित्रांनो, कारण की व्यवहार चालू आहे. व्यवहार जर झाला तर काही टेन्शन नाही, ठीक आहे. ही मागची साईड आहे, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, एक नंबर बैल जोडी आहे. हे बघा, धर्मराज दादा यांच्या दावणीतील आहे मित्रांनो. जर बैलजोडी आवडत असेल तर तुम्ही धर्मराज दादांशी कॉन्टॅक्ट करा. व्यवहार करताना कमी जास्त होत असतं. त्याच्यानंतर पायांवर निरीक्षण करा मित्रांनो, तुम्हाला पाय दाखवण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे. हे बघा, हे बघा,
लावा लावा, इथं आवडू नको, लावा थोडा.
थोडं जोर कुंडले तीन अजून मुटमुट बरोबर पाहिले बी
हे बघा, एकदम
एकदम शिंग पकडी साऱ्या
चांगला आहे मग.
बेस्ट बैलजोडी मित्रांनो.
गोष्टी चांगल्या.
व्यवहार म्हणजे व्यवहार होईल, बोलीबंधन म्हणजे बोलीबंधन होईल. बोलीबंधनमध्ये कुठलाही काना मात्र चुकी होणार नाही. जी बोलीबंधन होईल त्याच बोलीबंधननुसार तुम्हाला बैलजोडी दिली जाईल आणि त्याच शब्दावर टिकलं जाईल.
तोंड
ना बैलांना या ना.
आता इथं व्यवहार चालू आहे मित्रांनो ही बैलजोडीचा, ठीक आहे.
पासष्टशे देऊन घ्या तिकडचे घ्या, ते एकसष्टशे देऊन घ्या. आहे मग मोठे मोठे बी देतो तुम्हाला सस्ता बी करा राजू काका.
तर व्यवहार चालू आहे, तरी बघू.
पासष्ट हजार रुपयाचे मागताय ते.
तुम्ही आपली किंमत काय दिली दादा?
आपण ब्याण्णव हजार रुपये सांगितले होते त्यांना, ब्याण्णवचे एक्क्याऐंशी सांगितले, पासष्ट हजार रुपये मा- सांगताय.
बरं बरं बरं,
मनोजी आडगाव आता काय ना काका तुम्ही
वासुदेव बाबूराव पाटील. वासुदेव बाबूराव पाटील. तर यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो धर्मराज दादा यांच्या दावणीतील बैलजोडी एकदम बेस्ट आहे. बघा, दोन किंवा तीनच बैलजोड्या आणतात, पण बाकी एक नंबर आणतात.
बोला मोक्या सोडा. दाखव बाजार फिरवी घ्या.
बोला एक सौदा करी दादा बाजार फिरला ना.
तुम्ही द्या नको द्या, तुमची इच्छा.
हा बोला ना.
एकाहत्तर असेल तर फायनल करा.
द्या टोक बैला.
नाही राजू काका.
डायरेक्ट असं सांगितलं ठोका डायरेक्ट काही बी.
हो. नाही रे भाऊ, नाही रे. जाणे दादा, अठ्ठ्या काय सांगितलं तुला रे?
एक्क्याऐंशी सांगितले.
एक्क्याऐंशी हजार सांगितले आहेत त्यांनी, ते एकाहत्तरवर आलेले आहेत.
अरे मी सांगतो अरे सात
ठीक आहे,
हो, तोच विषय का तुमच्याबरोबर दलाल आवाज
एकाहत्तर हजार रुपयाचे मागताय ते.
आता एकाहत्तरला मागतायत
हो.
हो, मी सांगतोय
मित्रांनो, तरी बघू आपण काय व्यवहार करतो.
एक विषय सांगतोय मला घेणे गोरे पट्टी गेले मी जसा बी आला पहिले भाऊ गोरे कोणते पाहिले म्हणा, कोणते हात लावला
भाऊ. आमा हा ना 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 ना
तू गिज आहे, तुम्ही काय परखे लोक नाही, तुमच्या बाद सगळे बैल आपल्याला तुम्ही
गॅरंटी मारते मारत्या वर्षाच्या मालक ना त्यांची बिनफिकर आहे.
बिनफिकर आहे.
डायरेक्ट एकदम अशी मागे घेतली.
नाही, चांगलं मागितलं ना दादा, मी का नाही म्हणतो तुला.
आणि तुम्हाला मोंडावर राजू का
मग आता
माग तू मोंडावर एक शेवट टोकतो.
मोंडावर राजू मोंडावर भाई तुमच्या तुम्ही म्हणजे असं हे.
देखा तुमची इच्छा द्या नको द्या
बोल ना, बोल ना.
काय ते म्हणता
नाही ना,
नाही रे राजू काका.
पंच्याहत्तर हजार राजू दादा तुम्हाला कोणता
बस
ले
चला बोलावं तेचले
या पुढे या.
असं भाऊ, बैल बैल असं करणार.
ना छोड दिला जरा यार.
दिला बाय.
बाज बाज बाज. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
बरं, बैलजोडी घेतली का आज धर्मराज दादा यांच्या दावणीतील?
हो दादा घेतले. हो
बरं, व्यवहार कसा झाला दादा?
व्यवहार असा झाला दादा, दादांचे सांगत होते एक्क्याण्णव, आपण स्टार्टिंगला मागितली तिला एकसष्ट हजारला.
हां हां, बरं बरं,
मग नंतर थोडं ते मध्यशीर आपले हे दादांते पडले, त्यांना सांगायला लागलं की भाऊ एकदम व्यवस्थित व्यवहार, जोडी चांगली आहे, गोरे नवे आहे ती.
हां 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 हां
दादा त्यांनी सांगितले की बुवा म्हटलं चला बुवा एकाहत्तरमध्ये फायनल करू. मग भाऊ बोलाले ते दावणवाले धर्मराज दादा, हां ते म्हणे दादा त्र्याहत्तरमध्ये फायनल कर, काही हजार दोन हजारकडे काही बघू नको, गोरे नवे आहे ती,
हां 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 धर्मराज दादा ये. हां
पहिले चांगले नवे गोरे
हां,
नवे गोरे आहे ती.
दहा वर्ष आकलायचे.
तर बैलजोडी एकदम बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो. या शेतकरी दादांनी बैलजोडी घेतली धर्मराज दादा यांच्याजवळून.
दाताला बी कवडे आहे सहा सहा.
बैलजोडी जाते मनोदेवी आळगावला.
ठीक आहे, तुम्हाला अजून जर बैलजोडी पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. आणि मित्रांनो, व्यवहार करताना ज्या ही सोशल मीडिया आहे, व्हिडिओ ज्यावेळेस बनतो त्यावेळेस यूट्यूबवर जातो, कुठल्याही प्रकारची दगाबाजी किंवा धोकेबाजी होणार नाही, हे एवढं लक्षात घ्या. हे धर्मराज दादा आहेत, त्याच्यानंतर हे त्यांचे लहान भाऊ आहेत. ठीक आहे, हां, बरं बरं बरं.
आपला माल नेहमी इथं मार्केटमध्ये राहतो, आठ दिवस सुद्धा नेहमी बैल राहतात आपले.
तर मित्रांनो एकदम बेस्ट बैलजोडी आहे.
मी काय म्हणतो धर्मराज
अजून एक वेळेस नि निरीक्षण
फक्त नाल काढ
मागून दावा, मागून
करा,
आता नका काढा आडून ऑटोमॅटिक पडून जाईल तो.
मागून
ऑटोमॅटिक पडी जाईल भाऊ.
पायी येले ते बैल, नाल काढू नका. आपले बी काढता येते ते. पाय बैल येले ऑटोमॅटिक.
हे बघू शकतात मित्रांनो. त्याच्यानंतर पायांवर निरीक्षण करा.
मारून नका ना, मान नालची करायची राहणार नाही त्याला.
हे बघा, एकदम बेस्ट बैलजोडी आहे. व्यवहार म्हणजे व्यवहार होईल, कुठल्याच प्रकारची फसवणूक होणार नाही. ठीक आहे, व्यवहार झाला आहे बहात्तर हजार एकाहत्तर बहात्तरमध्ये. ठीक आहे.
आवड्या गेलो पण त्यांनी.